लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
दोन कुटुंबातील वाद मिटवण्याचा प्रयत्न करताना एकाच्या कानशिलात मारणे युवकाच्या जीवावर बेतलंय. दोन कुटुंबातील मुलांमध्ये झालेला वाद मिटवताना एकानं शिवी दिल्यामुळे संबंधित युवकानं त्याच्या कानशिलात लगावली होती. त्याचाच बदला घेण्यासाठी या मुलासह त्याच्या दोन कुटुंबियांनी एकत्र येत युवकावर मिरचीची पूड फेकत कुकरीनं छातीत वार करून हत्या केली. या प्रकरणी अडगाव पोलिसात गुन्हा दाखल झालेला असून सात संशयितांना ताब्यात घेण्यात आलेला आहे. संशयितांमध्ये एका विधिसंघर्षित बालकाचाही समावेश आहे. विशांत उर्फ काळू राजाराम भोये असे ठार झालेल्या युवकाचे नाव आहे. नितीन पंजाबराव पवार उर्फ विकी, मच्छिंद्र उत्तम जाधव, मंदा मच्छिंद्र जाधव, रवींद्र साहेबराव मोहिते, रेखा रवींद्र मोहिते, गोरख उत्तम जाधव, सूरज रवींद्र मोहिते आणि एका अल्पवयीन अशी संशयितांची नावे आहेत. त्यात एका विधिसंघर्षित बालकाचाही समावेश आहे. काळूचा मोठा भाऊ प्रशांत राजाराम भोये यानं या प्रकरणी फिर्याद दिली. शुक्रवारी सायंकाळी साडेसात वाजता काळू हा मित्रांसह मनपा शाळेच्या मैदानात गप्पा मारत होता. गल्लीतील नितीन पवार आणि अमोल पवार यांच्यात किरकोळ कारणावरून वाद सुरू होते. हा वाद मिटवण्यासाठी काळूनं मध्यस्थी केली. यावेळी अमोल याने काळूला शिवीगाळ केल्यामुळे काळूनं अमोलच्या कानशिलात लगावले. यानंतर काही वेळानं अमोलसह नितीन पवार, अमोलची आई मंदा, वडील मच्छिंद्र, मावस भाऊ सूरज मोहिते, रवी मोहिते, मावशी रेखा मोहिते हे काळूकडे आले आणि त्यांनी अमोलच्या कानशिलात का लगावली याचा जाब विचारला. तेव्हा काळूनं हकीकत सांगितल्यावर मच्छिंद्र जाधव याने काळूला धमकी दिली. हा सर्व प्रकार शुक्रवारी बावीस तारखेला घडला. त्यानंतर रविवारी दहा ते साडेदहाच्या सुमारास विशांत उर्फ काळू हा आपल्या राहत्या घराच्या परिसरात असलेल्या स्वामी समर्थ केंद्राजवळ तन्मय शिरसाट, प्रथमेश शिरसाट, आकाश लोखंडे यांच्याशी गप्पा मारत बसलेला होता. त्यावेळी मच्छिंद्र यांनी काळूला धमकावून जवळ बोलावले. रेखा मोहिते आणि मंदा जाधव यांनी अचानक काळूच्या डोळ्यात मिरचीची पूड फेकली. त्याक्षणी नितीन पवार उर्फ विकी याने काळूला पकडून जवळ ओढले. यानंतर अमोल जाधव, रवी मोहिते, सूरज मोहिते, गोरख जाधव यांनी लाथाबुक्क्यांनी मारहाण करण्यास सुरुवात केली. मच्छिंद्र जाधव यांनी कुकरीचा वार करत काळूची हत्या केली. या प्रकरणात नितीन पवारसह अल्पवयीनास ताब्यात घेण्यात आलेले असून इतरांच्या शोधार्थ पथके रवाना झालेले आहेत. दरम्यान या सर्व संदर्भात सहाय्यक पोलीस आयुक्त पद्मजा बडे यांनी देखील अधिकची माहिती दिलेली आहे.
त्याच्यामध्ये लहान मुलांच्या भांडणाच्या कारणावरून एक विशांत अ, बोहे विशांत बोहे वय चोवीस वर्ष या युवकावर तीन ते चार जणांनी चाकूने हल्ला केलेला आहे आणि त्याच्यामध्ये विशांत बोहे वय चोवीस वर्ष हा मयत झालेला आहे. ही भांडणं ॲक्च्युली लहान मुलांच्या भांडणावरून मोठ्यांची भांडणं झालेली आहेत. चार ते पाच आरोपी आम्ही निष्पन्न केलेले आहेत. चार ते पाच टीम आम्ही तयार करून त्या रवाना केलेल्या आहेत. आम्ही तात्काळ आरोपी अटक करत आहोत.
मॅडम, इथे
सगळं तपासामध्ये निष्पन्न करू. सध्या प- परिस्थिती तणावपूर्ण असल्यामुळं सध्या आम्ही कायदा सुव्यवस्थेच्या दृष्टीनं बंदोबस्त लावलेला आहे आणि तात्काळ आम्ही आरोपी अटक करत आहोत आणि ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत मिरचीपूर ह्या तपासात निष्पन्न होत.
यात
च्या ताब्यामध्ये एक आरोपी जुवेनाईल आहे, बाकीचे दोन आरोपी आहेत, दोन ते तीन आरोपी हे आम्ही अ, तीन टीम तयार केलेल्या आहेत क्राईमच्या आणि आमच्या पोलीस स्टेशनच्या, ते त्यांच्या शोधात आहेत.
यात महिला.
तर आरोपी सगळे निष्पन्न होत नाहीत आणि येत आमच्या ताब्यात येत नाही तोपर्यंत पुढील काही सांगता येणार नाही.
नाही, पण मृतांच्या नातेवाईकांना.
बोलणं झालेलं आहे ऑलरेडी. आम्ही पूर्ण प्रयत्न करत आहोत की आरोपी अटक करण्याची आणि आरोपी अटक होणार त्याच्यामध्ये शंभर टक्के.
काळूला उपचारासाठी तातडीनं खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आलं, मात्र तत्पूर्वीच त्याचा मृत्यू झालेला होता. त्याचा खून झाल्याचं समजताच काही संशयितांनी या प्रकरणातील तीनही संशयित कुटुंबियांच्या मालकीची आणि इतरांची व्यावसायिक वाहने लक्ष्य करत फोडलेली आहेत. यात एका रिक्षाला आग लावण्यात आली, तसंच अन्य वाहनांची तोडफोड केली. या घटनेनं काही काळ या परिसरात तणावपूर्ण वातावरण निर्माण झालेलं होतं. मृत काळूच्या कुटुंबियांनी अमृतधाम छत्रपती संभाजीनगर लिंक रोडवर सोमवारी सकाळी रास्ता रोको आंदोलन केलं. यामुळे परिसरात काही काळ तणाव निर्माण होऊन मुख्य वाहतूक खोळंबली होती. घटनेचं गांभीर्य लक्षात घेऊन अतिरिक्त फौजफाटा बोलावून आरसीपीचे पथक तैनात करण्यात आले होते. वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी आंदोलनस्थळी दाखल होत कारवाईचं आश्वासन दिलं. त्यानंतर या ठिकाणी तणाव निवळलेला आहे. संजय परमार, nashik news, Nashik.